तर हे बघा मित्रांनो हे तर आमचा चालू आहे आज स्वयंपाक. आहे ना मम्मी?
हा आता मी करते स्वयंपाक. आज Valentine Day आहे मित्रांनो. म्हणून Valentine Day मध्ये थोडस थोडस म्हणजे हा वेगळं बनवू आपण.
नवीन वेगळं थोडं वेगळं.
नेहमी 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 तेच खातो.
भाजी चपाती.
भाजी चपाती भाजी चपाती म्हणून म्हटलं थोडस वेगळं बनवू. म्हणून मी आता काय करते पावभाजी बनवते मित्रांनो. तर तुम्ही पण व्हॅलेंटाईन डेला काहीतरी वेगळं बनवलेलं असेल. हे बघा मी बटाटा मॅश करतीये भाजीची सगळी तयारी करतीये.
होय तर तयारी चालू आहे भाजीची.
आणि इथे कांदा फ्राय होतोय माझा. एक साथ दोन काम. कांदा पण फ्राय करते. इथे टमॅटोची प्युरी पण करून ठेवली आहे मित्रांनो मी. हे बघा मस्तपैकी टमॅटोची प्युरी केली आहे. तिथे पण तनूच्या पप्पांना कामाला लावलंय मी.
कोथिंबीर निवडायला लावली. मम्मीनी.
त्यांना तेवढंच काम बरोबर जमते मी निवडणार होती.
ती बसली.
पण म्हटलं मला वेळ जाईल म्हणून म्हटलं आता मी हे करते भाजी बनवते. तर आता म्हटलं भाजी बिजी बनवून झाल्यावर निवडत बसू. तर चला तर मित्रांनो तुम्ही पण काय बनवलेलं आहे व्हॅलेंटाईन डेला? काही विशेष
आम्ही आम्ही तर पावभाजी केली मित्रांनो.
पावभाजी केली आहे. तर चला तर मित्रांनो पावभाजी खायला. चला तर मित्रांनो आज आहे आमच्या तनिष्काचा बर्थडे नमस्कार नमस्कार. बर बर आमची तनिष्का व्हॅलेंटाईन डेला बर्थडे असतो ती बसली आहे. ती म्हणती केक आणा आणि केक कापा. तिथे बघा मी आहे ना हे आरतीची तयारी केली आहे. आमच्यामध्ये अशी ओवाळतात. कुंकू आणि सोन्याची वस्तू आणि पाणी घेतले दिवा काही घेत नाही आहे आणि इथे केक आणला आहे. इथे तनुचे पप्पा लोळलेले आहे. इथे इमांशी पण आहे. आणि तिच्या बड्डेला मी खास बनवलेला आहे. <laughs> हिमांशी उचलून दाखवते.
लादी आहे ही.
लादी आहे. तीनच लादी आहे.
चार आहे चार.
तीन दिसते मला तर.
दिसण्यात फरक असतो मम्मी.
असं आहे. हे बघा मित्रांनो जाऊ द्या कसं काय असे ना मी इथे बनवलेली आहे पावभाजी. ते पण बघा गरम लागते. म्हणून मी दाखवेल थोड्या वेळाने. आणि इथे दूध आहे. आता मी तिला ओवाळून घेते. आणि मी तर काही तयारी केली नाही. आणि काय होते? तयारी करा आणि काम करून करून दमून जाते आणि कुठे तयारी बियारी करा. आज फक्त मेहंदी लावली आहे. बाकीचं काहीच केलं नाही आहे. बघा तनिष्का झोपीला आली आहे. तर चला तर मित्रांनो या केक कापायला. आधी मी ओवाळून घेते मग नंतर केक कापते. तर चला आधी ओवाळायचा प्रोग्राम.
तर हे बघा मित्रांनो मम्मी तनिष्काला ओवाळतीये.
हे बघा आमची तनिष्काचं ओवाळणं चालू आहे मित्रांनो.
कशी बसली मस्त स्टाईल मध्ये.
मस्त बसली. मोबाईल कडे बघ ना.
इथं बघ इथं.
ऐ ऐ, त्याचं आता बघा आमच्याकडे असं असं.
आता पाणी.
हम्म पाणी.
थंडा थंडा कूल कूल तनु चल आता पैसे टाक.
कूल कूल है. चला तर मित्रांनो. नाही नाही पैसे नसतं टाकत नाही टाकत. आता हे वाळून झालेलं आहे. मी एकटीने ओवाळलेले आहे. आता केक कापायचं आहे तर चला आता मी आणते केक. केक आहे फ्रीजमध्ये. चला मित्रांनो बघा हे आमची तनिष्का अशी नटली आहे कशी दिसतीये छान दिसतीये का? बघा हे आणलंय आम्ही तनिष्काचं केक. त्यात आम्ही आहे ना एक साथ दोन प्रोग्राम करून टाकतो. बड्डे पण करतो बड्डे पण करतो आणि Valentine Day पण करतो. बघ इथे बघ ती नुसतं केकच्या मागे लागली आहे. तर कशी दिसती आमची तनिष्का? कशी दिसतीये? हा चाकूनी कापायचं. हे बघ इथे बघ.
थांबे तू पहिलेच करशील.
छान दिसते हा.
To you happy birthday to you happy birthday dear Tanishka happy birthday
Happy birthday happy birthday to you I बघा बघा छान आहे छान आहे छान आहे छान आहे.
बघा. कसा आहे तनू? काय?
बस बस बस.
इतका आवडला की बोलत नाही.
चुपे हे बघा मित्रांनो केक कापून झाला. आता हे तनिष्का डान्स करते कशी डान्स करते कशी करते मूडमध्ये आली गाडी. चला तर मित्रांनो या केक खायला. चला.
तर हे बघा मित्रांनो आता आम्ही बसतोय जेवायला.
या तर मित्रांनो पावभाजी खायला.
बघा इथं तनिष्का आणि केक खाल्ला पप्पा खाताय.
हम्म.
मम्मी सगळ्यांचे ताट तयार करते बघा पावभाजी.
हम्म. आता म्हटलं दोन घ्या तीन घ्या आपली ज्याला जेवढी खायची तेवढी खावा.
अच्छा एकाला दोन पावभाजी?
तर चला तर मित्रांनो या पावभाजी खायला.
तस.
लई भारी झाली आहे भाजी पण पाव पण. चालते.
बघा आता बसतायत एक एक जण जेवायला. तनिष्का बघा तनू बघ इथं.
या जेवायला म्हणा.
या ना मला हम्म बसा आता जेवायला.
बसा.